Welcome back to my channel. And आज आम्ही चाललो आहे आजीकडे. सो आम्ही आज आयुषकडे चाललो आहे. कुठे चाललो आहे बेटा आपण? कुठे चाललो आहे? कुठे चाललो आहे? चलो.
औषध वगैरे सगळं घेतलं का ग?
हो.
तापाचं औषध.
बस.
काय बोलणार नसतात.
हा, सागर स्वीट बरोबर. सागर स्वीट एकच आहे, पण आता हे आहे.
बाबू पण चाललाय. हसून दाखव.
हे घ्या आता.
भूमिकाला गेला गेला काढून टाका ते.
बुट काढून टाक.
कुठे गेला? कुठे चाललो बेटा आपण? कुठे चालला तू? बाबू कुठे चालला? तर आम्ही निघालोय आता जायला मामाकडे. आणि हे बघा बाबूचे एक्साइटमेंट लेवल आहे की आपण कुठे चाललोय. त्याला खूप एक्सायटेड होतो, त्याला खूपच आवडतं असं फिरायला आणि बस फक्त बाहेर बघायचं, बाकी काही नाही. तर आता आम्ही गेल्यावरती आज काय करणार आहेत हे तुम्हाला आम्ही आता आयुषला भेटणार आहे. सो स्टे ट्यून. आयुष आम्हाला खूप दिवसांनी भेटणार आहे. सो आयुष तर खूप सरप्राईज होणार आहे. बाय. आयुष, आयुष, आपण पोचलो आयुषकडे. आयुष कुठे? आयुष, ओय बच्ची.
तरी घरात होता रे आणि कधीच्या बसल्या त्या.
उडत उडत आले तुम्ही. उडत आली बेटा मामी आजी.
काय ओव्हर ऍक्टिंग आहे.
केलाय काय स्टार्ट? अरे केलाय काय स्टार्ट?
बाबा किती टाइम लागला.
चला तर गाईस, तर आता आम्ही सगळे निघालोय अं, जेवायला. बघा आम्ही आलो आणि मामीने आम्हाला काहीच बनवलं नाही जेवायला. तर आता आम्ही चाललोय बाहेर. मामीकडून ट्रीट आहे. कसली ट्रीट आहे बाय the way मामी, तुम्ही सांगा आता. हा बघा बाबू आला म्हणून मामी पार्टी देते. वाव.
चला, let's go. हे बघा, आता आम्ही आलो इथे हॉटेलला आणि इथे बसायवरून पण सगळ्यांचे भांडण. कोण कुठे ब- आता भूमीला जागाच नाही देणार, कोण कुठे बसणार आता बघा. आणि बाबू बघा कसा मस्त एन्जॉय करतो. काय हो तुम्ही? अरे यार, जागा तर पाहिजे. इथे जागा नसताना तिला मध्येच घुसळ घुसवायचं होतं. ठीक आहे, माझ्या बाजूला बसायचं असतं हिला.
बाबू नको.
सो
एक कोल्ड्रिंक घ्यायची का?
मला यायला लावलं. आता आम्ही मसाला पापड डन केलाय ऑलरेडी. आता बघा, आम्ही मागवलंय व्हेज चिली. सो तर आता आम्ही आमचं सगळं स्टार्टर डन झालंय, व्हेज क्रिस्पी अँड मसाला पापड. हे बघा, बस. आता आम्ही मागवलंय अं, काजू मसाला आणि व्हेज चिली, व्हेज कोल्हापुरी. सो आम्ही व्हेज हॉटेलमध्ये आलोय, तर खूप छान व्हेज, प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आलोय. खूप छान टेस्ट आहे गाईस, तर तुम्ही नक्की विजिट करा. कळवा. खूप खूप जास्त जेवण झालंय <laughs> गाईस. आम्ही निघालोय आता जेवण करून. आणि हे बघा, हॉटेलचं मी तुम्हाला अं, नाव दाखवते. हे बघा, दिसतं?
Radhakrishna
Radhakrishna. ठीक आहे, खूप छान टेस्ट होती. आम्ही तर veg veg हे बघा, प्युअर व्हेज आहे.
veg hotel, pure veg.
खूप छान टेस्ट होती ना आयुष? तर आम्ही आता <laughs> निघालोय सगळे घरी. तर आता घरी जाऊन आम्हाला बर्थडे, हा, घरी जाऊन अजून एक पार्टी आहे.
आता घरी जाऊन अजून पार्टी ना.
कोणाची पार्टी आयुष?
माझ्या बाबांचा आज बर्थडे, त्याची पार्टी.
हा, ओ या. तर आता घरी जाऊन आम्हाला बर्थडे सेलिब्रेशन. आणि इथे बघा, आम्ही घरी आलोय. लाबुबू ट्रेन गॉन रॉंग. इकडे बघा, लाबुबूला लाबू लाबू लाबुबू गेला. हा भूमिकाचा लाबुबू आज मरणार आहे. आयुष पूर्ण त्याला मारून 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 टाकणार.
दादा.
कोण आहे बेटा? हे बघा, आता आम्ही चाललोय वरती बाबांचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. तर चला, आहेत का बाबा?
मोठं छान आहे.
Hi.
आहेत आहेत. गुड्डू मामा आहे. ए, हे बघा.
Hey. Hey, how are you?
कोण आहे बाबू? कोण आहे बाबा? बोल बाबा. काय हा.